पप्पा पप्पा लय बोर होऊ राहिलं गाड्या.
मग
हम्म, एखादी गोष्ट नाही तर चुटकुला सांगा ना.
सांगा ना चुटकुला.
चुटकुला
हा.
थांब. हे पाय. अण्णांना पा दिया, अण्णांना पा दिया, अण्णांना पा दिया.
आ, नाही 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 ये नाही ये नाही ये नको, ये लय ऐकलेलं वेळ.
मग मग माझ्याकडे मग जुने चुटकुले तुम्हाला आवडन का ते?
नवीन काहीतरी. हा हा आवडते, जुनं ते सोनं असतं.
हो का? बरं आहे का?
हा.
मग मी जुनं सांगतो आता एक.
जुनं सांगा.
आ, ते हे पाय, एक गाव होतं आणि अ, गोष्टीच्या प्रमाणे त्या गावामध्ये एक जत्रा होती. जत्रामध्ये तमाशा लावलेला होता. मस्त तमाशा रंगला ते हो, बरं का?
हो.
लय तमाशा रंगला लगे. मग एवढ्या तमाशामध्ये पब्लिक बी फुल होती तिथं. एकदम जत्रा भरली आणि तमाशा एकदम फुल रंगात आला. आणि मग तेवढ्यात काय झालं, एका पेटीवाल्याला आला मुतू. एका पेटीवाल्याला आला मुतू. मग तो काय करीन, त्यानं दम धरला धरला धरला, पण त्याला काही जमानच नाही. मग कसं तरी सकाळच्या चार वाजेपर्यंत त्यानं आटपिलं, पण त्याला काही जमानाच. मग मग काय केलं त्यानं माहिती का? मग त्यानं बदलीला सूर. मग कोणता सूर लावला त्यानं माहिती का?
हा.
तर मंडळी, मुलांच्या आग्रहानुसार मी त्यांना एक चुटकुला सांगत आहे आणि त्या चुटकुल्याचं नाव आहे थेंब थेंब सोड. आणि त्या ठिकाणी तमाशा भरलेला आहे आणि तमाशा फुल रंगात आला आणि त्याच्यामध्येच पेटीवाल्याला मुतू आला आणि तो त्याच्या जोडीदाराला सांगायचं आहे, त्याला तो तोंडाने बोलून सांगू शकत नाही, म्हणून त्याच्या जोडीदाराला तो पेटीच्या स्वरात सांगतोय. तर कसं सांगतोय बघा. मला मुती आली, वाईन वाईन वाईन, मला मुती आली, वाईन वाईन वाईन, मला मुती आली. बंग पक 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 बंग पक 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 बंग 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 बंग. अरे यार, हा पेटीवाला काय वाजवतोय? हम्म. आता ढोलकीवाला त्याला कसं सांगतोय बघा. हा. टिटी टांग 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 टिटी टांग टांग, पदबुदुंग दाबुंदर थोपुंदर पदबुदुंग दाबुंदर पदबुदुंग दाबुंदर थोपुंदर पदबुदुंग दाबुंधर पदबुदुंग दाबुंधर थोपुंदर पदबुदुंग दाबुंधर. बाई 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 बाई, अत्तंग भैया, अं? काय ग हे वाजवताय? बाई बाई, अं? असं काय वाजवताय? काय रे मेल्या, काय वाजवतो? आ, मी ऐकते तरी.
याला मुत्तू आला या. थांब थांब, मी सांगते हं. आता याचं काय म्हणणं आहे मला तर समजलं, पण आता मी याला पण याने ढोलकीच्या आवाजात सांगितलं, तो पेटीच्या आवाजात सांगतोय, मी आता माझ्या पैंजणाच्या आवाजात सांगते. हा, छन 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 न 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 थेंब थेंब सोड, थेंब थेंब सोड, छन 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 न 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 थेंब थेंब सोड. तर मंडळी, अशा प्रकारे एका गावामध्ये तमाशा होता आणि त्या तमाशा भरला होता, रंगला होता आणि त्याच्यामध्ये चालू तमाशामध्ये पेटीवाल्याला मुतू आला आणि तो एवढ्या लोकांच्या देखत बोलून दाखवू शकत नाही म्हणून त्याने पेटीच्या स्वरात सांगलेला आहे. आणि ते मी त्यावेळेस तुम्हाला त्याचं सादरीकरण करून दाखवलं आणि आता मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण करून दाखवतो. तर पेटीवाल्यानं वाईंग वाईंग मला मुत्ती आली, वाईंग वाईंग मला मुत्ती आली. त्याच्यानंतर ढोलकीवाला पदबुदुंग दाबुंदर थो पुंदर पदबुदुंग दाबुंदर पदबुदुंग दाबुंदर थो पुंदर पदबुदुंग दाबुंदर. आणि मग नाचा छन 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 न न न न न न न न थेंब थेंब सोड, छन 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 न न न न न न न न न थेंब थेंब सोड. तर मंडळी ओके, चिरिरी परारा बुम.
चिरीरी परारा बुम.